पाच एकर जमीन हे महसूल मंत्री विखे यांचे नातेवाईक लाटत आहेत, ते महानंद.
मला असं वाटतं की मी मागे म्हटलं की संजय राऊतच्या डोक्यावर परिणाम झालेला आहे. असे जे मुक्तफळ उधळत आहेत त्यांना खरं मानसोपचाराची गरज आहे. अशी कुठली पन्नास एकर जमीन ते म्हणतायत, ते जर ते आरोप म्हणतायत तर खरं म्हणजे त्यांच्याविरुद्ध आबरू नुकसानीचा दावा मी दाखल करणार आहे. आता मी आतापर्यंत पुष्कळ आम्ही काही गोष्टी पथ्य पाळतो, परंतु सबंग लोकप्रियतेसाठी अशा पद्धतीने मुक्तफळ उधळत असेल, कोणी बदनामी करत असतील तर ते त्याचे परिणाम त्यांनी भोगण्याची तयारी ठेवावी. आता आता मी ऑल ऑल आउट जाऊन त्यांनी काय आयु त्यांच्या जीवनात, व्यक्तिगत जीवनात सुद्धा उद्योग केलेत, कोणाचे घर फोडले, कोणाचे घर उद्ध्वस्त केले, आता ती आता मला नाव सांगावं लागतील. पन्नास एकर दावा काय तुम्ही सिद्ध करा ना, रा मी राजकारण संन्यास घेऊन टाकेल.
मुंबई विकण्याचा डाव चालू आहे सध्या. नरेंद्र मोदी आणि देवेंद्र फडणवीस, अजित पवार आणि शिंदे हे तिघं मिळून त्यांना साथ देत आहेत.
संजय आरोपाच्या आरोपावर मी भाष्य करणं काय आवश्यकता नाही, त्याला फार लक्ष मी फार गांभीर्याने घेऊ नका ना. मी पत्रकार बांधवांना विनंती करत आलेलो आहोत, हे सुपारी आधार लोक आहेत, हे सुपारी घेऊन काम करणार आहे. आता मी जर अशी उपमा वापरली, पिसळलेले कुत्रे सारखे आता हे लोक फक्त भोकाची धंदा करतात, तर ते जास्त बिलो the belt होईल. मला वाटतं ती वेळ ते म्हणण्याची वेळ आमच्या आणू नका, एवढीच आमची अपेक्षा आहे.